नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. अकोला जिल्ह्यात रमजान ईद ही ईदगाह मैदानावर मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी सामूहिक नमाज अदा करण्यासाठी मुस्लिम समाजातील लोक मोठ्या संख्येने एकत्र आले. नमाजनंतर सर्वांनी एकमेकांना मिठी मारून ईद मुबारक म्हणत एकमेकांना शुभेच्छा दिल्या. रमजान ईदला बंधुभावाचा संदेश दिला जातो. उल फितरला इस्लामचा सण असेही म्हणतात. हा सण मुस्लिम बांधवांचा एक मुख्य सण आहे. महिन्याच्या शेवटी हा सण साजरा केला जातो. मुस्लिम समुदाय तीस दिवस सूर्योदय ते सूर्यास्तापर्यंत उपवास करतात. चंद्रदर्शनाच्या आधारे ईद ठरवली जाते. त्यामुळे विविध देशांमध्ये त्याची तारीख वेगवेगळी असू शकते. अकोल्याच्या नायगाव ईदगाहमध्ये सोमवार सकाळपासूनच मैदानात नमाजसाठी मुस्लिम बांधवांची गर्दी दिसली. प्रार्थना दरम्यान शांतता आणि सुरक्षा राखण्यासाठी पोलीस बंदोबस्त करण्यात आला होता. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी अकोला प्रतिनिधी राजेश साठे.
माझ्या इकडे दाखव. आज आपण अकोला येथे अकोट फैल नायगाव या ईदगावर आलेलो आहोत आणि मुस्लिम बांधवांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये ईद हा सण आज इथे नमाज पढण्यासाठी आज आलेले आहेत. आज मुस्लिम बांधवांचा मोठ्या प्रमाणामध्ये ईद हा सण आहे. अं, नुकत्याच अं, नमाज पढण्याचा कार्यक्रम मुस्लिम बांधवांचा झालेला आहे. आपण पाहू शकतो की एकामेकांना शुभेच्छा देण्यासाठी, गळे मिळण्यासाठी शुभेच्छा देतात. ईदीनिमित्त सर्वांना एकमेकांना गळाभेट करून ईदीच्या शुभेच्छा देत आहेत. आपण पाहू शकतो की असंख्य प्रमाणामध्ये मुस्लिम बांधव हे एकमेकांना अं, हे करत आहे आणि नमाज पढत आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत काही इतरही नागरिक आहेत अं, जे एकमेकांना गळाभेट देत आहेत. आपण पाहू शकतो आपल्या अं, चॅनलच्या माध्यमातून की लोक एकमेकांना शुभेच्छा अं, देताना मुस्लिम बांधवांचा ईद हा मोठ्या प्रमाणामध्ये सण उत्सव आपल्याला पाहायला मिळत आहे. असंख्य मुस्लिम बांधव हे एकमेकांना ईद निमित्त शुभेच्छा देत आहेत. आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते अब्दुल सलाम साहेब आहेत, आपण त्यांच्याशी विचार करतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र. सभी देशवासियों को आपके माध्यम से मैं ईद की मुबारकबाद देना चाहूंगा और मालिक से दुआ है कि इस देश के अंदर चैन और अमन कायम रहे, आपसी भाईचारा बना हुआ रहे, नफरत मिटाओ, देश बचाओ. बस इतना ही कहना चाहूंगा मैं आपके माध्यम से. बहुत बहुत ईद मुबारक, पूरे देशवासियों को ईद मुबारक.
हे होते सामाजिक कार्यकर्ते अब्दुल सलाम. यांनी सर्व देशवासियांना ईदनिमित्त शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि पूर्ण मुस्लिम बांधवांच्या चेहऱ्यावर हा आनंद उत्साह ईदनिमित्त दिसत आहे. आपण पाहू शकता की एकमेकांना गळेभेट करून ईदेच्या शुभेच्छा देण्यात आल्या. कॅमेरामॅन सोबत न्यूज रिपोर्टर विजय रमेश कुचे.